मित्रांनो, आज मी आलो इथं शेतात, कारण आपल्याला हरभऱ्याची भाजी खुडायची आहे आणि संध्याकाळी खायची पण आहे. ही बघा, मम्मीनं आज थोडी हे केली आहे, बघून घ्या, टोकरीत खुडली. म्हणजे आज संध्याकाळी आम्ही भाजी करणार आहे आणि तुम्हाला दाखवतो ती भाजी कशी काय खुडता. हरभऱ्याची भाजी तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक एक शेंडा खुडायला लागतो हरभऱ्याच्या भाजीचा, तेव्हा ही मेहनत आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी लाईव्ह तुम्हाला दाखवतोय. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने भाजी खुडायला लागते. तुम्हाला हे खोटं वाटत असेल पण हे खरी बात आहे, कारण भाजी तुम्हाला खायला काय वाटत नाही, पण खुडा एवढी मेहनत आहे, सांगता येत नाही.
काय काय त्यांना भेटत नाही जर.
आणि ना म्हणजे सिटीतल्या लोकांना तर खायला सुद्धा भेटत नाही, बघायच भेटत नाही, तर खायला कुठून भेटणार आहे? कारण हा फक्त शेतकरी राजाच खाऊ शकतो भाजी.
गावठी भाजी.
गावठी भाजी आहे, बिना खताची, बिना याची. तुम्ही बघू शकता, एवढा हरभरा आहे. बाकीचा त्या साईडला गहू आहे आपला आणि इकडं हे म्हशींला बाजरी केलेली आहे. आणि माझी मम्मी आहे, ती हरभऱ्याची भाजी खोडू राहिली. आणि आपलं समोर आहे, तिकडं घर आहे आपलं. भाजी बघू शकता तुम्ही, एवढी सकाळपासून एवढी खुडलेली आहे, अजून एवढी टोकरी भरवायची आपल्याला. आई, क्या बात आहे, काय निसर्ग आहे तो. डांग्या सुळका बघू शकता, आज त्याच्या कोणतरी चढायला आलेलं आहे. मी सकाळी म्हशी चारा गेलो तेव्हा बघितले होते. आणि ते घर दिसतं, ते आपलं घर आहे.
वाटाण्याचा.
हा वाटाणा, वाटाण्याचा गोल गोल दाना, पोरी उडू नको टाना टाना. हे पा, अजून याला वाटाणे आलेले नाही, पण एवढ्या 15-20 दिवसात वाटाणे येऊ शकता याला. वाटाण्याचा गोलदाना बघू शकता. निसर्ग एवढा मस्त झालाय ना प्रमाण बाहेर, क्या बात आहे.